हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज ना आमचा फायनली जाण्याचा दिवस आलेला आहे आणि बघा किती घाईघाईमध्ये म्हणजे सकाळ सकाळ आम्ही ना सगळेजण चाललो आहोत आमच्या ग्रामदेवतेच्या दर्शनाला, म्हणजे केदारलिंगाच्या आणि सोंबाच्या दर्शनाला. तर इथे बघा रस्त्यामध्ये इतका मस्त व्ह्यू झाला होता ना, म्हणजे पूर्ण डोंगर ना समोरचे धुक्याने पूर्ण झाकून गेले होते. तर त्याचं मी एक शूट करून घेत होती, पण ते समोरचे डोंगर खरंच दिसतच नव्हते. मी म्हणले की फायदाच नाही आहे काय शूट करून, <laughs> सगळं पूर्ण धुकं धुकं झालं होतं. ते बघा केदारलिंगाच्या मंदिरामध्ये जाण्याच्या आधी ना इथे एक सोंबाचं छोटं मंदिर लागतं. ते पहिला आम्ही न जाताना पहिला केदारलिंगाच्या मंदिरामध्ये इथे समोर दिसतं बघा. जास्त अंतर नाही आहे, अगदी दोन मिनिटाच्याच अंतरावरती आहे. इथे तुम्हाला जी शेड दाखवलेली आहे ना, तिथे जेव्हा पण होळी होळी असते ना, होळीच्या दिवशी ना देव निघतात ना पालखीतून, तेव्हा पालखी आमची पहिला त्या सानेवरती जाऊन बसते. आणि नंतर ना इथे बघा वरती आल्याच्या नंतर ना इथे पण छोटे छोटे मंदिरच्या मंदिरामध्ये ना छोटे छोटे असे दगड ठेवले, जे म्हणजे पूर्वीचे लोकं ते पण देवच मानत होते. ते दगड एका म्हणजे अशी शेड करून ठेवलेली आहे त्या दगडासाठी. तर नंतर तिचं दर्शन घेतल्याच्या नंतर ना आजूबाजूचा मस्तपैकी परिसर तुम्हाला दाखवला आहे, मस्त हिरवगार झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तिथे आतमध्ये तुम्हाला दाखवते आतमधून किती छान आहे. आणि इथे ना समोरासमोर आमचे हे जे दोन ता पालखी आहेत ना, म्हणजे तुम्हाला बोलेल ना की होळीमध्ये घरोघरी जेव्हा देव जातात ना तेव्हा ह्या पालखीमध्ये बसतात आणि मग सगळ्यांच्या घरोघरी देव जातात भेटायला. तर इथे बघा आतमधून तुम्हाला दाखवते आहे. पहिलं आमचे कुल ग्रामदैवत आहे ते सो केदारलिंग आणि नंतर त्याच्यानंतर सोंबा, हे दोन दैवत आहेत आमचे. आणि त्याच्यानंतर आहे ना सात देवी आहेत. तर इथे मस्तपैकी त्यांचे ना मूर्त्या आहेत आणि बघा प्रत्येक मूर्तीवरती ना त्यांची नावं लिहिलेली आहेत. म्हणजे बरोबर ना जो पण नमस्कार करायला येतो ना प्रत्येक देवाला नम नाव घेऊन नमस्कार करत असतो. ते त्याच्यानंतर ना तुम्हाला इथे दाखवलेलं आहे ना मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत मंदिराला बा मंदिराच्या म्हणजे आतल्या साईडलाच. त्यांना म्हणजे गा गावामध्ये काहीही स्पर्धा भरवल्या जातात किंवा काहीही कार्यक्रम त्यामध्ये बक्षिसं जी मिळतात ना ते या मंदिरामध्ये इथे ठेवल्या जातात. हे बघा जे मोठे मोठे खूप का कोणाचंही असू ते घरगुती नाही, जे म गावातून स्पर्धा होतात ना तेच फक्त इथे ट्रॉफ्या ठेवल्या जातात, म्हणजे मंदिरातच असतात त्या कायम. त्याच्यानंतर आयुषने ना अगरबत्ती सगळ्या देवांना दाखवून घेतलेली आहेत आणि हे पण खूप प्राचीन काळच्या मूर्त्या आहेत, तर त्याला पण अगरबत्ती वगैरे दाखवून घेतलेली आहे. ते माझ्या मिस्टरांनी देवासमोर लिंगासमोर पण अगरबत्ती वगैरे दाखवून घेतलेला आहे. आणि मस्तपैकी एका फटक्यामध्ये मस्त नारळ फोडलेला आहे आणि पूर्ण पाणी स चारी साईडला शिंपडलेलं आहे. त्याचा ना इथे प्रसाद करून ठेवायचा असतो आणि त्याच्यानंतरच मग आपण तो प्रसाद घ्यायचा असतो. तर इथे बघा हे सगळं झाल्याच्यानंतर आता आम्ही जायला जेव्हा निघालो ना तेव्हा मस्त मी आजूबाजूचा परिसर जेव्हा ऐकत होते मस्त अशी बोलतात ना ते गाणं आहे ना, वळत वळत गाडी कशी डोंगरात गेली, तसं मस्तपैकी गाडी वळण वळण घेऊन घेऊन माझ्यासमोर एकदम बरोबर कॅमेरामध्ये मी शूट करून घेतलेलं आहे. तर मस्तपैकी चला आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत सोमबाच्या मंदिरामध्ये. आणि हे मंदिरसुद्धा कौलारूच आहे, खूप जुनं आहे, कौलारूच आहे. ह्याला असं पूर्ण घुमट वगैरे बांधलेलं नाही आहे आणि हा साधाच मंदिर आहे. तर इथे मस्तपैकी पाया वगैरे पडून घेतलेला आहे. परत सगळीकडे अगरबत्ती सगळ्या देवांना दाखवून घेतलेली आहे. आणि मुलं बघा किती मजा करतात. ते घंटी उंच आहे ना सगळे घंट्या, तर त्याला उड्या मारून मारून घंटी वाजवत आहेत. इथे पण आम्ही मस्तपैकी सगळं देवांना नमस्कार केलेला आहे, अगरबत्ती दाखवून नंतर नारळ फोडण्यात आलेला आहे इथे सुद्धा, ह्या मंदिरामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर पण इथे परत प्रसाद दाखवला जातो आणि मग ते नारळ घरी घेऊन जायचं आणि ते सगळे आपण प्रसाद करून खायचं किंवा पूर्ण व्हेजमध्ये वापरला जातो तो नारळ. तर इथे मस्तपैकी ना आम्ही मंदिरामध्ये आलो, त्याच्यानंतर खूप जोरदार पाऊस चालू झाला होता. म्हणजे लिटरली आम्ही जेव्हा निघालो तेव्हा एवढा पाऊस नव्हता, पण तुम्हाला दाखवते बघा खूप जोरात पाऊस चालू झाला होता. पण नशीब आम्ही छत्र्या घेऊन गेलो होतो म्हणून. तर इथे मस्तपैकी आम्ही दर्शन वगैरे घ्या झाल्याच्या नंतर ना घरी जायला निघालो. मस्त आजूबाजूचं हिरवळ इतकं छान वाटत होतं ना, पावसात तर अजूनच इतकं मस्त वाटतं ना. म्हणजे मी खूप वेळा तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे की जेव्हा पण मी बाहेर निघत होती ना तेव्हा आजूबाजूचा परिसर हिरवगार झालेला ना दाखवत होती. चला तर त्याच्यानंतर ना मी दर्शन घेऊन आल्याच्यानंतर इथे जेवणाला लागलेली आहे. त्या जेवणामध्ये मी दुपारच्या जेवणामध्ये डाळ, ह्याची भाजी, कारल्याची भाजी, फरसबीची भाजी अशा दोन टाईपच्या भाज्या बनवलेल्या आहेत, चपाती बनवलेली आहे आणि भात बनवलेला. तर मस्त की आमचं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना आज मला निघायचं होतं मुंबईला जायला ना, तर त्याच्यासाठी ना माझी सगळी अर्धी मुर्धी तयारी पण म्हणजे बॅग वगैरे भरणं वगैरे पण चाललं होतं. पण मला दुपारच्या जेवणाला, कारण का कविता तुम्हाला माहिती आहे, मी आधीच्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं की कविता कामाला जाते ना, तर मी जेवण वगैरे सगळं आटपून घेतलेलं आहे. आणि छोटंसं जाता जाताना आमच्या घरची घराची म्हणजे मी तुम्हाला बोलली होती की मी होम टूर करेल तर नंतर, पण मला तो दिवस काय मिळाला नाही. आणि घाईघाईमध्ये जेवढं शक्य होईल तेवढं मी फक्त माझं घर शूट करून घेतलेलं आहे. ते आमची भराभरी सगळी चाललेली आहे. आणि ना मला रानची भाजी आणि टाकळ्याची भाजी फक्त मिळालेली आहे. कोणाला तरी सांगितलं होतं मी, त्यांनी आणून दिलेली आहे. तर चला मी पूर्ण माझ्या घराची पटापट ना होम टूर करते. तर इथे आमचा हा एंट्रन्स आहे आणि मुलांची बघा किती गडबड चाललेली आहे याच्यात. हे आमचं हॉल आहे आणि दोन साईडला आमच्या खोल्या केलेल्या आहेत. ह्या साईडला जो आहे ना जिथे मी आत्ता पण वावरते तिथे बघा इथे हा माझी दीर राहतो. म्हणजे ह्या साईडला आमचं सगळं जेव्हा पण मी जाते अजून त्या साईडला काहीच बनलेलं नाही. तर इथे सगळं आमचं वावर होतो अजून पण. इथे देवघर आहे, तुम्हाला दाखवते. जेव्हा मी पहिल्याच दिवशी आली तेव्हा मी तुम्हाला दाखवलं की आमचं हा देवघर आहे म्हणून. देवारामध्ये स्वामी पण आहेत आणि तुळजाभवानी आहे.
आहे ना, किती एकदम म्हणजे छोटंसं आणि छान आमचा देवारा आहे. तर हाच बेडरूम आहे आणि हा तिचा किचन आहे कविताच्या साईडचा. आणि इथे तिने ना थोडीशी म्हणजे पडवी केलेली आहे, तिची चूल वगैरे पेटवून पाणी वगैरे तापवण्याचं सगळं काम इथे होतं. त्याच्यानंतर ना इथे म्हणजे अशी छोटीशीच खोली बांधलेली आहे. न्हाणं घर वगैरे म्हणजे छोटंसं आपलं कोण आलं वगैरे जास्त माणसं तर इथे ते होऊ शकतं काम, सगळे एक्स्ट्रा एक्स्ट्राची कामं. त्याच्यानंतर ना मी इथे परत हॉलमध्ये आल्याच्यानंतर ना त्या साईडला एक दरवाजा आहे, तिथे म्हणजे माझ्यासाठी हा रूम बांधून ठेवलेला आहे. इथे टॉयलेट बाथरूमची जागा आहे आणि हा किचन आहे, पण तो किचनची अवस्था बघा. आणि हा माझ्या साईडचा बेडरूम आहे. असे आमचं छोटंसं घर आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे गावचं साईडचं घर आहे आणि एकदम स्वीट अँड शॉर्ट घर आहे आमचं. तर त्याच्यानंतर ना मला सगळं ते दाखवून झाल्याच्यानंतर आता मी निघायची तयारी चाललेली आहे आमची. आणि मी संध्याकाळच्या जेवण म्हणजे गाडीमध्ये जेवणासाठी पिठलं बनवून घेतलेलं आहे, भाकरी आणि जे खेकडे मी काल तुम्हाला दाखवलेले ना ते खेकडे बांधून वगैरे घेतलेले आहेत. खालच्या घरामध्ये आली, आमच्या मेन घरामध्ये आली आणि आमच्या कु कुलदेवाचं वगैरे दर्शन करून आम्ही निघालो. तर इथे बघा दहा दिवसाचे गणपती जे असतात ना ते कोणाकोणाचे ठेवलेले असतात, ते आज विसर्जन होतं. तर त्याचं थोडंसं मी शूट करून घेतलेलं आहे. बरेच गणपती होते, म्हणजे पाच एक गणपती तरी असतीलच. तर इथे मस्तपैकी मुलं फटाके वगैरे वाजवून गणपती विसर्जनाची उत्साहाने तयारी करत होते. आणि आमच्या समोरच्या घरातला पण गणपती निघालेला आहे, जिथे पूजेचं मी तुम्हाला एक व्हिडिओ दाख टाकलेला होता, तर ते आता तो पण गणपती निघालेला आहे. मस्तपैकी एवढे लोकं सगळे विसर्जनाला गेले आणि त्याच्याबरोबर आता आम्ही पण चाललेलो आहोत मुंबईला. तर मुंबईला जाताना बघा आमचा साईश कायम रडत असतो, कायम जेव्हा पण आम्ही येतो आणि मुंबईला निघतो ना तेव्हा तो कायम रडत असतो. तो येतच नाही घरामध्ये, तो बाबांच्या रिक्षामध्ये जाऊन बसलेला असतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता गाडी आले, आमची निघायची तयारी झालेली आहे. हे बघा ही समोर गाडी आहे आणि आम्ही फायनली ना सगळ्यांना बाय बाय. इतकं वाईट वाटतं ना निघतो तेव्हा, आणि येताना इतका उत्साह असतो ना, खरंच म्हणजे मन भरून येतो जेव्हा घर सोडून निघत असतो ना तेव्हा. ते इथे आमचं साईश काय अखेरपर्यंत ना दे दरवाजात आलाच नाही. ती कविता बोलत होती, बघ काकी चालली बाय बोलते बाय, तर तो घरातून बघा बाहेर आलाच नाही. चला तर आमची गाडी निघालेली आहे. आम्ही घराला आणि घरातल्या माणसांना सगळ्यांना बाय करून आम्ही शे फायनली मुंबईला यायला निघालेलो आहोत. सगळ्या एवढ्या पंधरा दिवसाच्या आठवणी बरोबर घेऊन जायच्या. आणि मस्तपैकी गाव सोडल्याच्या नंतर नदी लागते आणि नदी सोडल्याच्या नंतर गावची सीमा पार होते. तर हा छोटासा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल गावचा तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.